जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज खुसखुशीत शंकरपाळे करणार आहे. असे खुसखुशीत शंकरपाळे करण्यासाठी एक वाटी तूप, हे असं तूप घ्यायचं, खूप घट्ट किंवा खूप पातळ घ्यायचं नाही. त्याच वाटीने एक वाटी साखर, त्यानंतर एक वाटी दूध घ्यायचं आहे. हे मिक्स करून गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. उकडू न देता फक्त गरमच करायचं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा. हे कोमट होऊ द्यायचं. कोमट झाल्यानंतरच मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे. शंकरपाळेसाठी 6 वाटी मैदा घेतला. ज्या वाटीने साखर, तूप, दूध घेतलं त्याच वाटीने मैदा घ्यायचा. एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त आहे. यामध्ये थोडंसं मीठ, इलायची पावडर हे मिक्स करून घेते. हे दूध साखर तुपाचं मिश्रण कोमट झालेलं आहे. याने हा मैदा भिजवायचा. अजिबात तेलकट न होता खुसखुशीत शंकरपाळे तयार होतात. घेतलेलं सर्व साहित्य कपाने किंवा वाटीने मोजून घेतलं तर अजिबात चुकणार नाही. परफेक्ट रेसिपी तयार होणार आहे. लागेल तसं थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं. हलक्या हाताने असं मळून घ्यायचं. खूप घट्ट किंवा खूप सैलसर मळायचं नाही. साखर तुपाचं हे दूध संपूर्ण वापरलेलं आहे. असं घट्टसर मळलेलं आहे. 5 ते 6 मिनिट झाकून ठेवायचं. यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. यामध्ये तूप असल्यामुळे खूप घट्ट होते. 5-6 मिनिटानंतर हे थोडंसं मळून घ्यायचं. 1 मिनिट मळायचं. याला आतून बघा, असे छान पदर सुटायला लागतात. या पिठाची अशी लाटी करून लाटून घ्यायची आहे. लाटताना तेल मैदा काहीही न लावता लाटता येत आहे. पोळी लाटतो तसं लाटायचं. लाटताना याला अशा चिरा जात आहे, पण काहीच हरकत नाही. असं लाटल्यानंतर याचा असा रोल करायचा. त्यानंतर अशी घडी करायची. हे लाटून घ्यायचं आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ पण नाही, असं लाटायचं. याच्या कडा काढून घ्यायच्या आणि एकसारख्या आकारात शंकरपाळे कट करून घ्यायचे. एकदाच सर्व लाटून नंतर तळायला घेतल्या तरी चालेल किंवा दोन दोन लाटी लाटून तळायच्या. असे शंकरपाळे कट करून घेतले. फार पातळ न लाटता या जाळीचे शंकरपाळे करून घेतले. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये पिठाची छोटी गोळी टाकून बघायची. तेल मीडियम गरम पाहिजे, खूप जास्त गरम नको. मीडियम गरम झालेलं आहे. यामध्ये तयार केलेले शंकरपाळे असे झाराने तेलात सोडायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरच शंकरपाळे तळायचे आहे, म्हणजे आतपर्यंत तळल्या जातात आणि खुसखुशीत होतात. एकाच वेळी भरपूर शंकरपाळे तेलात सोडायचे नाही. थोड्या थोड्या वेळाने असं फिरवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा रंग येतो. असा हलका बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. शंकरपाळे थंड झाल्यावर यापेक्षा जास्त रंग डार्क होतो. अशा जाळीवर काढून घ्यायचे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. लो फ्लेमवर तळले तर असे छान खुसखुशीत शंकरपाळे तयार होतात. मी सर्व शंकरपाळे तळून घेतले. एक तोडून बघू. असे खुसखुशीत आतपर्यंत तळले गेले. एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट recipe तयार होते. दिवाळीमध्ये असे खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे शंकरपाळे करून बघा. परफेक्ट recipe आहे. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.